ॲक्च्युली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कात्रज हायवेच्या इथे स्वामीनारायण मंदिरजवळ एक पडकी उंच इमारत आहे. तिथं हा प्रकार गेल्या 3-4 दिवसापूर्वी घडलेला होता आणि काल त्याची रील व्हायरल झालेली होती. तर त्याच्यामध्ये आम्ही त्यावेळेला त्यांची नावं निष्पन्न होती, त्यामुळे अनोळखी इसमांविरुद्ध गुन्हा दाखल केलेला होता. तो 308, 336, 334 नुसार काल गुन्हा दाखल केलेला होता. त्याच्यामध्ये नंतर संबंधितांची ओळख पटल्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनला बोलून समज वगैरे देण्यात आलेली आहे आणि हा खूपच सिरियस प्रकार असल्यामुळे परत त्याच्यामध्ये कलमवाढ करण्यात येत आहे. 308 नुसार हे होत आहे, त्याच्यामध्ये कलमवाढ होत आहे आणि त्याच्यावरती जी काही आहे ती योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही करत आहोत. कारण सोशल मीडियावरती कुणीही कुठलीही पोस्ट टाकताना ह्या जबाबदारीची जाणीव ठेवावी की त्याचा संपूर्ण समाजावरती परिणाम होत असतो. ती जी घटना असते किंवा ती जी गोष्ट आपण सोशल मीडियावर टाकत असतो, अशा गोष्टी टाकण्याने कदाचित लहान मुलं त्याचं अनुकरण करू शकतात आणि एखाद्याच्या जीवाचा बळी म्हणजे एखाद्याचा बळीही जाऊ शकतो. त्यामुळे ह्या जबाबदारीचं भान ठेवूनच नागरिकांनी किंवा कुणी तरुण तरुणी असतील यांनी भविष्यातही अशा पोस्ट करताना ह्याची काळजी घ्यावी, अन्यथा त्यांच्यावरतीही तेवढीच स्ट्रिक्ट कारवाई केली जाईल.
सुरुवातीला आपण या प्रकरणी काय गुन्हा दाखल केला होता? त्यांचा शोध लागला का? कोण आहे ते? त्यांच्याशी काही चौकशी झाली?
हा, सुरुवातीला 336, 34 नुसार आम्ही गुन्हा दाखल केलेला होता काल दुपारीच. त्यावेळेला आम्हाला ते माहीत नव्हतं. नंतर इंस्टाग्राम आयडीवरून वगैरे त्यांची ओळख पटवण्यात आलेली आहे. ती लोक मिळूनही आले, काल पोलीस स्टेशनला आलेले होते. त्यांना नोटीसही दिलेली आहे आणि समोर समजही देण्यात आलेली आहे.
तिचा एक इंडिया रेकॉर्ड आहे आणि या रेकॉर्ड असे रेकॉर्ड जेव्हा करतात तेव्हा प्रोटेक्शन आणि बाकी सगळी खबरदारी घेतली जाते, पण तिच्या व्हिडिओमध्ये असं कुठलंही दिसत नाही.
रेकॉर्डच्या व्हिडिओबद्दल मी बोलू शकत नाहीये, पण तिचे इतर जे व्हिडिओ पाहिले त्याच्यामध्ये कुठेही प्रोटेक्शन वापरलेलं नाहीये, सेफ्टी गार्डचे काही हे घेतलेले नाहीयेत आणि म्हणूनच त्यामुळे म्हटलं की अशा गोष्टी करताना योग्य प्रोटेक्शनमध्ये आणि योग्य गायडन्स खाली करणं गरजेचं असतं. हा आपला नियमच आहे, रूलच आहे, त्यानुसार त्यांनी ते करायला पाहिजे होतं. आणि हे जे विदाऊट प्रोटेक्शनचे केले ह्याचा मी मगाशीच म्हटलं तसं की इतर मुलांच्यावरती याचा वाईट परिणाम होऊन कुणी त्याचं अनुकरण करण्यानं त्यांचाही बळी जाऊ शकतो, त्यामुळे त्या थांबवणं गरजेचं आहे.